दोन हजार सव्वीस नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, शंभर टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, दहा वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, आठ हजार पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer S F, Suzuki V Strom S X. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, taluka Kudal. Kudal तालुक्यातील तेंडोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठणवाडी शाळेच्या इमारतीचं लाकडी कौलारू छप्पर कोसळण्याची घटना शुक्रवारी घडली होती. सुदैवानं यावेळी शाळेत विद्यार्थी शिक्षक नसल्यानं दुर्घटना टळली. याबाबत पालकांनी कुडाळ पंचायत समिती शिक्षण विभागाचं लक्ष वेधलं. त्यामुळे गटशिक्षणाधिकाऱ्यांनी तातडीनं शाळेला भेट देऊन पाहणी केली. तसेच शिक्षण विभागामार्फत तात्पुरती पर्यायी व्यवस्था करण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र सोमवारी पर्यायी व्यवस्था न केल्यानं पालकांनी मुलांना शाळेसमोरील अंगणात बसून भर उन्हात शाळा भरवत आंदोलन सुरू केलं. शिक्षण विभागानं तात्काळ पर्यायी व्यवस्था तसेच छप्पर दुरुस्ती करण्याची मागणी पालकांनी लावून धरली. याबाबत शिक्षण विभागानं लवकरात लवकर शाळेच्या छपराचं काम पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलंय.
घेतलेली ना? हा?
शुक्रवारी इल्ले.
कोण येले शुक्रवारी?
बशी बशी.
हॅलो,
सोय करूक नाही तेंच्यानी.
मी संजय पडते बोलतोय, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद. आणि काय आता मी तेंडोलीत आलो आहे. एकोणीस मुलं एकोणीस मुलं या शाळेत आहेत. शुक्रवारी वरची कौलं पडली, तुम्ही काय कारवाई केली? मुलांची पर्याय व्यवस्था काय केली ती मला तुम्ही आता सांगा. हा
त्यांना पत्र त्यांना त्यांना पत्र दिलं ते अं, आम्हाला एक अंगणवाडी त्यांची मुलं चार आहेत.
हा हा
मग तात्पुरता स्वरूपात दुरुस्ती पर्यंतच्या कालावधीमध्ये आम्हाला ती अंगणवाडी इमारत उपलब्ध करून द्या म्हणून.
हा
त्या त्या मॅडमला होत्या I C D एसच्या, त्या सावंतवाडीत गेल्या.
हा
तरी पण मी त्यांच्याशी फोनवरती पण बोललो अं, आणि त्याच्यानंतर ते काय म्हणतात की चार मुलं आम्ही दुपारी एक नंतर तुम्हाला सांगितलं तर आम्ही पूर्ण इमारत आम्ही देऊन देतो आणि अं, फक्त एक पहिले दोन तास जरा आम्ही नाही हे करतो.
हा
तरी पण आता तरी पण मी हे, आता पुन्हा आपल्याला दिवस साहेबांच्या तिथे उभा आहे केबिनमध्ये, केबिनच्या बाहेर आम्हाला दुसरं शिष्टमंडळ आहे.
हा हा
केबिन साहेबांची त्यांच्या घरामध्ये त्यांची फक्त चारच मुलं आहेत.
गट शिक्षण अधिकारी, मला तुम्ही सांगा, नाही मला सांगा, पत्र व्यवहार एखादी समजा अचानक एखादी घटना घडली, आज जी परिस्थिती होती ती कशी होती? एकोणीस मुलं आहेत, इमर्जन्सी परिस्थितीमध्ये पत्रव्यवहार चालतो का? कोण अंगणवाडीवाले मला तुम्ही सांगा. आणि बसायला देणार म्हणून मला तुम्ही सांगा, तुमची तुमची ड्युटी काय? तुमची ड्युटी सांगा मला, तुमची ड्युटी काय? त्या मुलांचं रक्षण करणं तुमचं काम आहे ना?
मग अंगणवाडीला पत्र देणार, मग ते बसायला देणार, मला काही माहिती नाही. आता ती सगळी मुलं अंगणवाडीत बसली पाहिजे. पत्राची गरज मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी बोलावं लागेल, शिवसाहेबांशी. मग शाळेतल्या मुलांची ही जर अशी परिस्थिती असेल, एखादी घटना घडते आणि तुम्ही सांगता पत्र दिलंय, मग तिथे बसायचं. आणि उद्या समजा नाही ना, उद्या काल त्या मुलांना इजा झाली असती त्याची जबाबदारी तुम्ही घेणार काय?
साहेब, मी भेटायलाच गेलो होतो त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये.
मी मला मी आता त्यांना सांगितलं इमिजिएट तुम्ही अंगणवाडीत बसवा, पुढचं काय ते तुमचं तुम्ही बघा. आत्ताच्या आत्ता बसवा, अंगणवाडी सेविकेला बोलून घ्या, व्हिडिओला सांगा आणि ताबडतोब आता ही मुलं हलवा, नाही तर आम्ही कुठेतरी त्यांना आम्ही भाडं देतो, तुम्हाला जमत नसेल तर.
त्यांना काय करतोय करतोय.
मी आमदार निलेश राणांना सांगून आता आम्ही त्यांचं भाडं द्यायला तयार आहोत. आम्ही प्रायव्हेटमध्ये बसू, शाळा दुरुस्त आम्ही करू, तुम्हाला जमत नसेल तर. किती दिवस प्रशासनाने किती वेळा मागणी केली दुरुस्तीसाठी, अजून दुरुस्तीला पैसे येत नाहीत. नाही मला तुम्ही, मी अंगणवाडीत आता त्या मुलांना घेऊन जातो, बसवतो, तुम्ही बीडीओला सांगा आणि शिवसाहेबांची मंजुरी घ्या.
अ, सकाळपासून पालकांमध्ये ही चर्चा होती की पर्यायी व्यवस्था आपल्या शाळेकडे कुठली आहे, म्हणून बरीच मुलं शाळेकडे आल्यानंतर इथं मुलं इथं असताना ते थोडंसं छप्पर इथं खाली कोसळलंय. त्याच्यामुळे पुन्हा आम्ही प्रशासनाला फोनाफोनी करून विचारलं तर आम्हाला असं समजलंय की ते पर्यायी व्यवस्था करण्यासाठी आता अकराच्या नंतर ती धावपळ करत आहेत. त्यामुळे सगळ्याच पालकांनी एकत्र येऊन आम्ही असं ठरवलं की आमच्या मुलांना आम्ही घरी पाठवण्याऐवजी जोपर्यंत या मुरदाड प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत आम्ही आमची मुलं उन्हात बसवण्याचा आमच्या सर्वच पालकाच्या सहमतीनेच निर्णय घेतला असून आणि आमची आमची प्रशासनाला ही विनंती आहे की प्रशा इमारत कधी पण दुरुस्ती होऊ शकते, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आमची पर्यायी व्यवस्था लगेच या प्रशासनाने करावी ही विनंती.
हा, शाळा कोसळल्यानंतर सर आम्ही लगेच अ, या शाळेचे जे केंद्रप्रमुख आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर केंद्रप्रमुख सुद्धा या घटना झाल्यानंतर या घटनास्थळी दाखल झाले नाही. त्यानंतर आम्ही दीड जवळजवळ एक वाजेपर्यंत वाट बघली आणि एक वाजता आम्ही सगळे पालकांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही पंचायत समिती कुडाला तिथे पोहोचलो. तेथील त्यांचे गशी जे होते किंजवडेकर साहेब, त्यांच्या कानावर ही बातमी घातली, बाबा अशी अशी शाळा आमची छप्पर कोसळले. पण त्यांच्यावर अगोदर मेसेज जाऊन सुद्धा कुठली यंत्रणा या शाळेपर्यंत पोहोचली नव्हती. आम्ही गशींशी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर लगेच आम्ही बीडीओशी संपर्क साधला. बीडीओनी गशींना म्हणे तुम्ही तात्काळ शाळेला भेट द्या. त्याप्रमाणे गशी या ठिकाणी चार साडेतीन वाजता पोहोचले गावठण शाळेकडे. त्यानंतर ग्रामस्थांची चर्चा केली. आम्ही म्हटलं की बा शाळा तात्काळ दुरुस्त झाली पाहिजे. त्यांनी म्हणाले की बा तात्पुरती सोय तुमची आम्ही करून देतो, व्यवस्था करून देतो. त्याप्रमाणे त्यांनी शनिवार दिला होता. शनिवार नाही, रविवार नाही, सोमवार नाही, आज उजाडला. अजूनपर्यंत आमच्या मुलांना बा शाळेत बसण्याची त्यांनी व्यवस्था केली नाही. म्हणून सगळ्या ग्रामस्थांनी आता आम्ही काय ठरवलं आहे, सगळ्या ग्रामस्थांनी आमची मुलं आम्ही आज उन्हात बसून ही शाळा भरवली नाही. मला सांगा, आम्ही वारंवार यांच्याशी म- संपर्क साधतो. तीस जूनला यांना पहिलं पत्र दिलं आम्ही शाळा दुरुस्ती संदर्भात. शाळा आता आता ज्या बाकीच्या शाळा आहेत त्या बाकीच्या शाळांची दुरुस्ती झालेली आहे, परंतु अद्यापपर्यंत आमच्या शाळेचं नाव का नाही? आणि आम्ही प्रश्नाला वारंवार काय प्रश्न विचारायचे, आमच्या मुलाला शाळेत काय पाठवायचं? आता आम्ही असं पालकांनी ठरवलेलं आहे, आमची मुलं ही उन्हात बसतायत तर यांच्यावर चाइल्ड ऍक्टनुसार या सगळ्या जी यंत्रणा जी आहे पूर्ण त्या यंत्रणेवर गुन्हा दाखल करणार असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.